प्रवरा फुटवेअरला एकवीस वर्षे पूर्ण झाल्याबद्दल सात सप्टेंबर ते सात नोव्हेंबर कालावधीत खरेदीवर पंधरा टक्के डिस्काउंट. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे नामांकित कंपन्यांचे leather shoes, sport shoes, sandals आणि चप्पल्स, त्याचबरोबर स्कूल शूज खरेदीसाठी अग्रगण्य आणि विश्वासार्ह नाव म्हणजेच प्रवरा फुटवेअर. तर आमच्याकडे सुरू असलेल्या सेलचाही लाभ घ्या. ठिकाण प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर, नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील माळेगाव पठार येथील रहिवाशी असलेल्या तेरा वर्षीय विद्यार्थिनीचा सायकलवरून पडून दुर्दैवी मृत्यू झालाय. ही घटना पंचवीस सप्टेंबरला सायंकाळच्या सुमारास घडली आहे. सचिन बाबासाहेब भोर हे माळेगाव पठार येथील रहिवाशी असून ते शेती व्यवसाय करतात. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. ते आंबी खालसामध्ये शिकतात. सिद्धी ही इयत्ता सहावीच्या वर्गात शिकत होती. बुधवारी सायंकाळी पाच वाजता शाळा सुटल्यावर सिद्धी आणि तिचा भाऊ स्वराज हे सायकलवरून माळेगाव पठार येथे आपल्या घरी चालले होते. मात्र सायकल खड्ड्यात आदळल्यानं दोघेही भाऊ बहीण खाली पडले. यात सिद्धीला गंभीर मार लागला, तर स्वराज हा किरकोळ जखमी झालाय. सिद्धीला तातडीनं खासगी रुग्णवाहिकेतून संगमनेरच्या एका रुग्णालयात दाखल केलं गेलं, तर उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या प्रकरणी संपत बाळासाहेब भोर यांच्या खबरीवरून घारगाव पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर घटनेचा पुढील तपास police head constable Rajendra Korde हे करतायत. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.